हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी बोललेले होते की माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न जमलेलं आहे आणि मग इकडेच साड्या आम्ही बघणार होतो, कारण ते सगळेजणच पुण्याला येणार होते. कारण जाऊ आणि दीर यांच्या घराच्या वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, मग त्याच्यासाठी सगळेच येणार होते आणि त्यानिमित्ताने बाकीची कामंसुद्धा करता येतील म्हणून मग मी ह्या गोडाऊनमधून आधीच साड्या बघून गेले होते की आपल्याला लो प्राईजमध्ये साड्या भेटत आहेत का किंवा क्वालिटी किंवा क्वांटिटी एवढी भेटते का ते बघितलं होतं. पण मला साड्या एकदम छान वाटल्या होत्या, ओके ओके होत्या. सो मग आम्ही सगळेजण आलो. म्हणजे सकाळी आज नॉनव्हेजचं जेवण बनवायचं होतं. रात्रीच्या दिवशीच आम्ही संध्याकाळी 11 वाजता घरी येऊन पोहोचलो आणि संध्याकाळी आराम केला. सकाळी लवकर उठून मम्मीने आणि मावशीने ना जेवण बनवलं होतं आणि फक्त भाजी फोडणी द्यायची राहिली होती, मग मी ती दिली आणि सगळेजण दुकान उघडल्यानंतर ना लगेचच दुकानामध्ये गेले होते आणि मी माझं बाकीचं जे काय आहे ते आवरून मग ह्यांच्यासोबत गेले आणि तिथं गेल्यानंतर ना सगळे कलर वगैरे चॉईस करून अशा 35 ते 30 साड्या आम्ही घेतल्या आणि साड्या पण खूप छान भेटल्या लो प्राईजमध्ये. कालच्या दिवशी ना मी काजळ लावलं होतं डोळ्यांमध्ये आणि माझ्या डोळ्यांमध्ये काजळ काय मला सूट होत नाही. आज माझे डोळे एवढे गच्च सुजले होते ना, त्यात वारंसुद्धा जास्त लागलेलं होतं, त्याच्यामुळे चेहरा पण सगळा सुजलेला होता. ज्या बस्त्याच्या साड्या होत्या ना, म्हणजे ज्या की आपल्याला लोकं पोशाख घेऊन येतात आणि त्यांना रिटर्नमध्ये ज्या साड्या द्यायच्या असतात ना, त्या तर साड्या चॉईस करून झाल्या, कलर वगैरे सगळे बघून घेतले आणि मग आता मम्मीसाठी, मावशीसाठी आणि मामींसाठी तिघींसाठी पण ग्रीन कलरच्या साड्या घ्यायच्या होत्या. असं म्हणतात की जी मुलीची आई असते ना तिच्यासाठी हिरवाच कलर घ्यायचा असतो साडीचा आणि प्रत्येक लग्नामध्ये आपण बघतोच, म्हणजे मुलीची आई असेल किंवा मुलाची आई असेल तर ती जास्तीत जास्त ग्रीन कलरची साडी वेअर करते. सो मावशी असं म्हणली की मम्मीसाठी आणि मामींसाठी पण तोच कलर घेता आणि तिघी पण सेम सेम कलर घालता म्हणून. मग त्यांच्यासाठी तिथं साड्या सिलेक्शन सुरू होतं. मावशी खूप जास्त कन्फ्यूज होत होती, कारण तिला असं वाटत होतं की हिरव्या कलरमध्ये ती अजूनच तिचा कलर डाऊन दिसेल म्हणून तिला ती ग्रीन कलर नको वाटत होता. पण त्यातले सगळेच कलर मला तर खूप जास्त आवडत होते, कारण असं फेंट होते, डार्क होते, एकदम डार्कसुद्धा होते. साड्या सगळं घेतलं, म्हणजे नवरी मुलीसाठी पण साड्या घेतल्या म्हणजे डेली यूजसाठी, नंतर ना मावशी मम्मीसाठी अशा सगळ्या साड्या घेऊन झाल्या. आम्हाला पण थोडीफार शॉपिंग करायची होती, ती केली आणि त्याच्यानंतर मग मी घरी आलो. घरी आल्यानंतर जेवण केलं आणि असा प्लॅन होता की जेवण झाल्याच्यानंतर आपण लगेचच तुळशीबागमध्ये जायचं. म्हणजे प्रॉपर तुळशीबागमध्ये नाही, पण रविवार पेठेमध्ये ना हे आहे मनीष मार्केट म्हणून एक मोठं होलसेल हे आहे, तर तिथं जायचं होतं आम्हाला की सगळ्याच वस्तू आम्हाला कमी किमतीमध्ये भेटून जातील आणि आपला भरपूर व्हरायटीसुद्धा बघायला भेटते. म्हणून मग सगळं घरातलं पटपट आवरलं. 2 वाजले आमचं जेवण वगैरे व्हायला आणि आम्ही म्हणजे धनुचे पप्पा आणि मी असं बाईकवरती जाणार होतो आणि बाकीचे सगळे तर काय फोर व्हीलरमध्येच होते. विषय असं झाला, आम्ही बाहेर पडलो आणि इतका पाऊस पडत होता ना की म्हटलं नकोच रिस्क घ्यायला, म्हणून ते सगळे तसेच निघून गेले आणि मी मात्र तशीच घरी आले. माझं मनसुद्धा खूप नाराज झालेलं होतं. इतके दिवस माझं चाललं होतं की मम्मी येणार आहे घरी, आजी येणार आहे, मावशी येणार आहेत आणि किती मस्त आम्ही टाईम स्पेंड करू, आमच्या गप्पा वगैरे होतील, पण असं काहीच झालं नाही. रात्री घरी यायला आम्हाला उशीर झाला. त्याच्यानंतर ना मग आजीसाठी थोडंसं जेवण बनवलेलं होतं आणि मग त्यातच वेळ गेला आणि सगळे कंटाळलेले होते, सो झोपले. सकाळी उठल्यानंतरनं पण खूप जास्त गडबड झाली आणि मला वाटलं की 2 नंतरचा जो टाईम आहे ना तो त्यांच्यासोबत स्पेंड करता येईल, पण तसं काही झालंच नाही. But it's okay. आता मी लवकरच गावाकडे जाणार आहे. इतकी सारी जेवणाची भांडी पडली होती ना की काय सांगू तुम्हाला, म्हणजे सगळीकडे घरामध्ये पसाराच पसारा झालेला होता. मला इतका जास्त कंटाळा आला होता ना, म्हणजे मी येताना पावसात पूर्ण भिजत आले होते आणि आल्यानंतर ना असं वाटलं की थोडा वेळ झोपते. झोपायची तयारी पण केली होती, ड्रेस वगैरे चेंज केला आणि जरा वेळ म्हटलं झोपावं आता. झोपायला गेले, असा डोळा लागणार तोपर्यंत पप्पांचा कॉल आला आणि माझी इतकी झोपमोड झाली ना, म्हणजे मी तर बोललेच नाही, ह्यांच्याकडे दिला बोलायला, पण तरी पण ते आवाज आल्यामुळं माझी काही झोपमोड झाली. त्याच्यामुळे म्हटलं चला आता परत हातामध्ये मोबाईल किंवा TV घेऊन बसण्यापेक्षा ना आपण कामांना सुरुवात करता, कारण कामं पण जास्त पडलेली होती आणि माझी ना करायची अजिबात इच्छा होत नव्हती, पण काय करणार, करावंच लागते. जी आपली कामं आहेत ती करावीच लागतात. मावशीची मुलगी, मामाची मुलगी म्हणत होतो आम्ही भांडी घासतो म्हणून, पण त्यांना भांडी घासायला लावायचं मला कसं तरी वाटत होतं. सो म्हणलं राहू देत, निवांत सगळ्या गोष्टी आवरता येतील, आपल्याकडे दिवस होता आणि रात्री जेवण पण बनवायचं नव्हतं, कारण नॉनव्हेजचं भरपूर तसंच पडलेलं होतं. अगदी भाकरीसुद्धा, भाकरी, चपाती, भाजी सगळं असं काही काही शिल्लक होतं, म्हणून जेवण काय बनवायचं नव्हतं. म्हटलं 4 ते 5मध्ये मी माझी सगळी कामं आवरून घेते आणि जवळजवळ 6, 6:30 वाजले हे सगळं आवरायला. गॅसवरती जास्त भाकरी केल्या होत्या, मला वाटते 10-12 तरी भाकरी केलेल्या असतील. आम्ही 9-10 जणं होतो त्याच्यामुळे, आणि त्यामुळे गॅस पण जास्त खराब झालेला होता. पहिल्यांदा सगळी भांडी घासून घेतली आणि जे ताटं वगैरे होते ना ते तिकडं दाराच्या पुढं सुकायला ठेवली, कारण 2-2.5 तास आम्हाला काय घरातून बाहेर निघायचंच नव्हतं. दरवाजाजवळ कोण जाणार नव्हतं. तिथली फरशी आधीच मी थोडीशी क्लीन करून घेतली होती आणि म्हटलं की जेव्हा सगळं होईल ना तेव्हा मग ते भांडी उचलून ठेवता येतील. नॉर्मली वाटलं तर पुसून घ्यायचं, नाही तर मग काही विषयच नव्हता. इथे गॅसवरचा सगळा पसारा उचलून घेतला, जेवढं गॅसवरती होतं ना, म्हणजे पाण्याचं माठ वगैरे होता तो, भाजीचं ह्याचं ते सगळं खाली काढून ठेवलं आणि मोकळं किचन करून घेतलं, जेणेकरून सगळंच मला क्लीन करायचं होतं. त्यात एक दिवस मी घरामध्ये नव्हते, त्यामुळे माझ्या घरामध्ये जास्तच पसारा होता. पहिल्यांदा म्हटलं गॅस घासून घ्यावा आणि तर वरती ना स्क्रब करायचं म्हटलं की थोडंसं कसतरीच वाटतं, कारण लास्ट टाईम एकदा मी डायरेक्टली स्क्रब करून घेतला आणि गॅस इतका खराब झाला ना, म्हणजे ते वेगळे स्क्रॅचेस दिसत होते त्याच्यावरती. तेव्हापासून फक्त जे स्टीलचं कोटिंग आहे ना ते क्लीन करून घेते चांगलं चोथ्याने आणि त्याच्यानंतर ना मग जो काय खालचा आपला काउंटर टॉप आहे ना तो क्लीन करते. आता तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितले, व्हिडिओ शूट करत असले आणि काम सुरू असले की मग त्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणून मी थोडंसंच हे केलं आणि त्याच्यानंतरनं मग मी आपलं जे काही व्हिडिओ आहे तो बंद केला. वरच्या टाईल्स सगळ्या पुसून घेतल्या आणि जो खिडकीमध्ये तुम्ही मनी प्लांट बघताय ना तो ना त्याच दिवशी ना खाली पडला, म्हणजे किचनच्या खिडकीमध्ये तिथंच खाली पडला होता तो. अजूनपर्यंत उचलायला वेळ नाही भेटला आणि म्हटलं जाऊ दे आता, इथले मनी प्लांट काय टिकतच नाही आहेत, तिथं लावणारच नाही परत, त्याच्या बदल्यात मी दुसरं काहीतरी लावून घेणार. इथं मी व्हिडिओ स्टॉप केला आणि त्याच्यानंतरनं सगळं किचन मी आवरून घेतलं एकदम चकाचक. किचन झालं ना की हॉलमधलं आवरून घेतलं. हॉलमधला मी व्हिडिओ शूट केला असता, पण काय झालं होतं ना, हे आणि धनुष दोघं पण हॉलमध्ये झोपलेले होते, त्याच्यामुळे पटपटपट तिथलं आवरून घेतलं. सिक्वेन्स वाईज कामं केली की छान वाटतं. आधी किचन आवरलं, त्याच्यानंतरनं हॉलमधलं आवरून घेतलं आणि मग मी आले बेडरूममध्ये. हॉलमधला जो काही कपड्यांचा राडा होता ना तो सगळा मी बेडरूममध्ये टाकलेला होता. बेडवरती तुम्हाला दिसतच असेल एवढा सगळा गच्च पसारा पडलेला होता आणि तो फक्त कपड्यांचाच होता बरं का. मी एका दिवसासाठी गेलते, पण 2 साड्या आणि माझी बरीचशी अशी कपडे होती, धनुचे कपडे होती, ह्यांचे पण 2 ड्रेस होते, त्याच्यामुळे आल्यानंतर ना सगळा असाच पसारा टाकलेला होता आणि मग ते सगळं मी पटपट आवरून घेतलं. ज्या धुण्याच्या साड्या होत्या ना त्या पण मी अशाच घड्या करून ठेवल्या, जेणेकरून पाऊस गेल्यानंतर ना मी ते वॉश करून टाक. जे माझे बेडवरचे ड्रेस वगैरे होते ना आणि कपाटातले पण ड्रेस मी सगळे आहे अशा घड्या घालून ठेवले. आणि आता राहिली होती ती गॅलरी. आता तुम्ही बघताय ना गॅलरीमध्ये एवढा सगळा पसारा झालेला होता आणि अजूनपर्यंत पाऊस पडतच होता. हे चिनी गुलाबाचं झाड मी लावलेलं खूप छान मस्त ग्रो होते. थोड्याच वेळामध्ये मी गॅलरी पण छान अशी वॉश करून घेतली, म्हणजे ते करणं खूप गरजेचंच होतं. आणि मला असं वाटतंय की मी रोज पाणी टाकून धुण्यापेक्षा वॉशिंग मशीनसुद्धा खराब होते, तर फक्त ओल्या फडक्याने पुसून जरी घेतली ना तरी पण छान क्लीन होते. फक्त त्या गोष्टीसाठी जास्त वेळ लागतो. पण जास्तच माती माती झाली होती. काय होते ना, बाहेरून जो पाऊस येतोय तो झाडाच्या कुंडीमध्ये पडतो आणि कुंडीमध्ये असा टपकन थेंब पडला की कुंडीतलं जे काही आहे ना माती वगैरे ते सगळं गॅलरीमध्ये होते. त्याच्यामुळे रोजच्या दिवसालाच गॅलरी माझी इतकी खराब होते ना की काय सांगू तुम्हाला. आता अर्धा तास घालून, अर्धा पाऊण तास घालून मी गॅलरी स्वच्छ क्लीन करून घेतली होती. आणि कपडे पण बघताय तुम्ही इतके, म्हणजे कपडे मला वाटते धुवायची राहिली होती अजून, पण मी आज काय कपडे धुणार नव्हते जास्तीचे, कारण आधीचेच कपडे टाकलेले काही सुकली नव्हती. त्याच्यानंतर ना बेडरूम पण छान आवरून झाली. इथं ढीग जो दिसतोय ना तो कपडे धुवायचे कपड्यांचा ढीग आहे. आपण मी आज काय वॉश करणार नव्हते कारण तेवढी कॅपॅसिटीच नव्हती. इथं जे दिसतंय ना ते पोती पोती ते धान्य आणले आता मम्मीने येताना गावाकडून आणि बरंचसं सामान आणले, ते तुम्हाला पुढे दिसेलच.
हे सगळं आहे ना ते मला सगळं डब्यामध्ये छान भरून ठेवायचे, ऑर्गनाईज करायचे मस्त, जेणेकरून रोजच्या रोज ते मला हाताला येईल, कारण ह्यातलं सामान बऱ्यापैकी रोज लागणारच आहे. आजच्या दिवशी मी केलेली ही शॉपिंग आहे. ही एक साडी घेतली मी वरची, मला खूप जास्त आवडली, पण मला जरासा फॉल्टी पीस वाटतोय. बघू आता काय होतंय ते. साडीचा जो कलर आहे ना तो खूपच अट्रॅक्टिव्ह आहे आणि जो ब्लाऊज पीस आहे ना ते तुम्ही बघू शकता. फुल स्लीव्जवरती ते जे डिझाईन आहे आणि ही जी खालची साडी दिसते ना ती ह्यांना आवडलेली माझ्यासाठी, कारण हा कलर त्यांना खूप जास्त आवडलेला म्हणून त्यांनी ती घेतली. मी साडी वगैरे ट्राय करून बघितली आणि परत आहे अशी घडी काढून ठेवली. आणि आजच मी ब्लाऊज स्टिच करायला टाकणार होते, कारण जास्त दिवस नाही आहेत माझ्याकडं, म्हणून मग मी ट्राय करून बघितली. आणि पण त्या ताईच नव्हत्या शॉपवरती, त्याच्यामुळे मला काही जाणं जमलंच नाही. इथं मी 6:30 वाजले असतील मला सगळं आवरायला. त्याच्यानंतर मी चहा ठेवून दिला. अजूनही माझ्या डोळ्यांची दशा तशीच आहे, म्हणजे एक दिवसाचं म्हणजे थोड्या वेळासाठी आपल्याला असं वाटतं ना की आपण छान दिसावं, पण त्याच्यानंतर जो काही त्रास होतो ना ते मला चांगलंच माहिती आहे. इथून पुढं ना मी काजळ खूप जास्त अवॉइड करणार आहे, म्हणजे लावणार नाही असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. इतका डोळ्यांना प्रचंड त्रास होतोय ना माझा, मला काहीच समजत नाही. आणि इतकं असं वाटत होतं ना नुसतं चोळत राहावं, तरी पण मी खूप छान ब्रँडचं काजळ आत्ता ह्या टायमिंगला तरी घेतलं होतं. दरवेळेस मी कॉस्टली नको म्हणून आपलं कमी किमतीतलं घेऊन वापरायचे, पण तेव्हा जास्त मला त्रास झाला नाही. पण हे वापरल्यानंतर ना जास्त त्रास होते आणि जेव्हा ते कमी किमतीतलं वापरते ना तेव्हा ते सगळं डोळ्याच्या खाली पसरतं. म्हणून मग मी हे आत्ता ह्यावेळेस चांगलं आणलं, पण ते माझ्या डोळ्यांना काही चांगलं वाटत नाही आहे किंवा मला त्याला खूप जास्त त्रास होतो आहे. इथे दोघांसाठी पण चहा गाळून घेतला आणि मी ह्यांना जबरदस्तीने उठवलं होतं, कारण सकाळी मला जी लग्नात घालण्यासाठी साडी घ्यायची होती ना ती मला तिथं काही भेटली नाही. आणि मी ती 3100वाली होती ना तीसुद्धा मी घेतली नाही, म्हटलं नकोच. म्हणून चहा घेतला, त्यांना उठवलं आणि मग मी पहिलं माझं आवरून घेतलं. धनुचंसुद्धा आवरायचं होतं, पण धनुष झोपलेला होता, त्याच्यामुळे आम्हाला काहीच करता येत नव्हतं. आणि त्याला जबरदस्तीने उठवलं आणि म्हटलं आता दार उघडायचं आहे तर आपण ही जी काही भांडी आहेत ना ती सगळी मांडून घेऊयात ट्रॉलीमध्ये. आणि ट्रॉलीमध्ये अशी गच्च सगळी भांडी असते ना तेव्हा इतकं छान वाटतं ना की काय सांगू तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण दिसतच असेल. आणि मला सवय आहे सिक्वेन्स वाईजच मी सगळी भांडी मांडते. सगळ्यात शेवटला माझी परात ठेवते मी. आणि परात काय असं मी रोज वापरत नाही भाकरीसाठी, एक मोठं ताट आहे त्या ताटामध्येच मी भाकरी करते. मला वाटते सगळ्याचं 3-3चे सेट आहेत एका म्हणजे ताटांचे, बारीक मोठं बारीक मोठं अशी. मग ती सगळी सिक्वेन्स वाईज लावून घेते, जेणेकरून पटकन सापडतात, निघतात, व्यवस्थित बसतातसुद्धा. त्याच प्रकारे इथं पोळपाटसुद्धा मी ठेवते. आणि ज्या काही चाळणी आहेत ना माझ्याकडं दोन, म्हणजे एक पुरणाची चाळण आणि एक उकडीची चाळण, त्या दोन चाळणीसुद्धा इथंच ठेवून देते. आणि तवे वगैरे पण असतात ना ते इझिली इथं बसून जातात. ट्रॉल्यांमध्ये अगदी व्यवस्थित सामान बसते पण माझं.
धनुचा मामा आज गेल्यामुळे धनुष खूप नर्वस होता आणि अर्ध्या रस्त्यामधूनच त्याला आम्ही गाडीवरती घेऊन आलो. त्याच्यामुळे तर अजूनच चिडलेला होता आणि त्याने एवढा त्याचा दोसरा काढला ना, म्हणजे दोसरा हा शब्द तुम्हाला माहीतच असेल. माणूस पुढे गेल्यानंतर ना बारकं बाळ त्याची आठवण काढतं आणि त्याच्यामध्ये आजारी पडतं. धनुषने सेम तशीच काहीशी अवस्था करून घेतलेली, त्याला अजिबात करमत नव्हतं. झोपेतून उठल्यानंतर पण खूप जास्त रडला आणि बाहेर येण्यासाठी तो नकोच म्हणत होता. तरी पण जबरदस्तीने आम्ही त्याला कसं तरी उठवलं आणि बाहेर घेऊन गेलो. आणि मला साडी घ्यायची होती म्हणून ॲक्च्युली आम्ही बाहेर पडत होतो. मला कपड्याचं स्टँडसुद्धा बघायचं होतं, जे की मला घ्यायचं आहे, कारण कपडे बाहेर सुकतच नाही आहेत. 2-3 दिवस म्हटलं तरी कपडे सुकत नाहीत. तसं जर स्टँड असेल ना तर घरामध्ये फॅनखाली कपडे सुकायला टाकले ना रात्रीचे तर खूप छान कपडे सुकतील, स्मेलसुद्धा येणार नाही. पण मला पाहिजे असं स्टँड काही भेटलंच नाही. आम्ही तळेगावलाच गेलो होतो, कारण आमच्या इथे भरपूर काही भांड्याची दुकानं नाही आहेत, त्यामुळे चॉईस करायला जास्त काहीच नाही आहे. सो मग तळेगावला गेलो, मला साडी घेतली, स्टँड बघितले, पण पाहिजे असं काही भेटलंच नाही. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. जवळजवळ मला वाटते 6-7 महिने झाले असतील आम्ही जेजुरीला गेलो होतो. आणि तिकडून येताना हे असं मोबाईलचं स्टँड किंवा म्हणा स्की वगैरे हँग करायचं जे असते ना ते आणलं होतं. खूप क्यूट वाटत होतं ते. मग ते लावायचं होतं तर ह्यांनी ड्रॉवर पण क्लीन करायला घेतले आणि त्यांच्या मनावरती असतं सगळं, त्यांचं साहित्य सगळं नीट ठेवायचं होतं म्हणून ते क्लीन करत होते. आणि ड्रॉवर दोघांचे पण वाटून घेतले की हा तुझा तो माझा, आणि एक स्पेशल देवासाठीच, कारण देवाचं सामान त्या ह्याच्या एका बॉक्समध्ये काय बसतच नाही आहे व्यवस्थित. देवाचं सामान पण भरपूर आहे माझ्याकडं. फायनली हे बसवून घेतलं आणि किती क्यूट दिसतंय ना. पटकन की वगैरे हँग करून घेतले. ह्याच्यामध्ये मोबाईलसुद्धा चार्जिंगला लावू शकतो अगदी व्यवस्थित. आणि आमच्या चाव्यासुद्धा लावून घेतल्या आणि मला माहीत नव्हतं की ह्यांनी माझी चावी पण तिथं अडकवलेली आहे म्हणून. आणि आम्ही जेजुरीतूनच, म्हणजे धनुष 4 महिन्यांचा असेल किंवा 4.5 महिन्यांचा, त्यावेळेस आम्ही जेजुरीला गेलो होतो ना, त्यावेळेस तिथूनच मी हे धनु नावाचं किचन घेतलेलं होतं. फुल नेम हवं होतं पण ते इतकं शोधलं इतकं शोधलं ना, नाहीच सापडलं. शेवटी ते म्हटले धनु नावाचं आहे, सो तुम्ही घ्या म्हणून ते घेतलं. आणि इथं बघू शकता त्यांनी सगळं व्यवस्थित केले, फक्त जे काही खालचे आहेत ना ड्रॉवर ते क्लीन करायचे राहिले होते. पण ते म्हटलं उद्या परवा कधी मला वेळ भेटेल ना तेव्हा मी फक्त क्लीन करून घेईल, मग बस बाकी काहीच विषय नाही. आणि असं ड्रॉवर सगळे मोकळे असले ना की खूप भारी वाटतं. ड्रॉवरमधून जवळजवळ ना एक पिशवी त्यांनी कचरा काढला आणि इथं बघा धनुष किती नर्वस झाला आहे. आज देवघरामधली लाईटसुद्धा बसवली. रात्रीच मी माझ्या मनामध्ये विचार करत होते की हे किती आळशी झालेत, ह्यांना प्रत्येक गोष्ट 10 वेळा सांगायला लागते आणि मग हे करतायत. पण आज त्यांनी मनावरती घेऊन ना देवघरामधला बल्बसुद्धा बसवला आणि ही जी बॅकची लाईट दिसते ना ती ॲटोमॅटिकली चेंज होते आणि एकदम सायलेंट कलर लागतात ना, ते खूप छान वाटतं.
संध्याकाळी जेवण वगैरे झालं आमचं आणि तिथं धनुष बघा गाडी खेळायला लागला. गाडी घेतली आणि मला खूप छान वाटते, म्हणजे तो त्याची यूजसुद्धा करतोय. धनुषची एवढी मेमरी शार्प आहे ना की काही सांगायलाच नको. जेव्हा ते गाडी घेऊन आले ना त्यावेळेस त्यांनी डेमो दिला होता आणि धनुष ते अगदी व्यवस्थित बघत होता आणि सगळ्या गोष्टी त्याने प्रॉपर बघून घेतल्यामुळे ना त्याला अजिबात गरज लागत नाही की आम्ही त्याला गाडी चालू करून देऊ किंवा मी रिमोट मागं घेऊन फिरेल आणि मग तो चालवेल, असं काहीच नाही. बघू की बघताय तुम्ही किती स्टंटबाजी करतोय. गाडीत बसून ड्रॉवर उघडून त्याच्यामधला रिमोट काढला आणि रिमोट स्वतः स्वतःला चालवायचा होता. म्हणजे मुलांचं असं असतं ना की तुम्ही रिमोट घेऊन मागं फिरा आणि मी फक्त गाडीमध्ये बसतो, तसं धनुचं नाही आहे. त्याला रिमोटसुद्धा सोबत पाहिजे आणि स्वतःचं स्वतः ऑपरेट करतो. गाडीत व्यवस्थित बसला होता. थोड्याच वेळात त्याच्या मनामध्ये काय आलं काय माहिती आणि उतरला आणि पटकन पुढच्या ह्याच्यावरती जाऊन बसला आणि तिथून मग गाडी ऑपरेट करत होता. मी तर कधी कधी विचार करते की काय यार, कसा आहे हा मुलगा, म्हणजे ह्याला कोणत्याच गोष्टींना समजावून सांगायची गरज पडत नाही, फक्त बघतो आणि लगेचच शिकून जातो. आणि पाहिजेतच एवढी हुशार मुलं असं मला वाटतं. इथे बघा ना, मला असं वाटत होतं की माझ्या मम्मीला व्हिडिओ कॉल करावा, पण रात्री खूपच उशीर झाला होता म्हणून आम्ही काही व्हिडिओ कॉल केला नाही. पण म्हटलं व्हिडिओ काढून बघावा, जेणेकरून जेव्हा ती व्हिडिओ बघेल ना तेव्हा तिला पण खूप जास्त हसायला येईल. आणि मला पण हे कॅप्चर करून ठेवायचं होतं की मोठा झाल्यावर मी तिला दाखवेल की बाळा बघ तू किती आगाऊ होता. तर धनुच्या या क्यूट मेमरीजसोबत मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.